नमस्कार मित्रांनो, धमाल फॅक्टरीमध्ये मी शुभम पवार तुमचं स्वागत करतो. आज घेऊन आलो आहे नवीन vlog, फाटली पण हसवलं, बिंदास प्रश्न बिंदास उत्तर. तर आपल्यासोबत आज पॅनलवर उपस्थित आहे आपले मित्र. तर आपले पहिले मेंबर आहेत ज्यांच्या I T मध्ये होते दिवसेंदिवस वाढ, पृथ्वीराज गायकवाड. टाळ्या. दुसरे मेंबर आहेत ज्यांना आवडतात लाल पिवळे फुगे, पवन गोडगे. तिसरे मेंबर आहेत आपले मेस मध्ये दररोज वाढतात वरण, पंकज धोरण. टाळ्या. तर चौथे मेंबर आहेत ज्यांना आवडतो पिक्चर दबंग, अभय. त्यांचे पाचवे मेंबर आहेत संडे मंडे ट्युजडे, प्रतीक गुर्डे. बकरी खाती गवत, घोडा खातो चणे, गणेश माने. त्यांचे पुढचे मेंबर आहेत पृथ्वीच्या लग्नासाठी तयार आहे वराड, प्रतीक पराड.
मंगळवार, बुधवार, पवार.
तर पॅनलचे पुढचे मेंबर आहेत आपले सबस्क्रायबर आपल्याला म्हणतात vlog टाक लवकर, रोहित ब्राह्मणकर. पॅनलचे पुढचे मेंबर आहेत प्रतीक गुर्डे खातो विमल निर्मल.
अरे वा.
तर आपल्या पॅनलचे मेंबर काहीतरी म्हणतायत, काय म्हणताय हो तुम्ही?
ज्याला पाहून मुली म्हणतात गाय.
बात.
तर मित्रांनो, पॅनल इंट्रोडक्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ दुसऱ्या राऊंड कडे, बॉम्ब क्वेश्चन. टाळ्या. मित्रांनो, राऊंड वन चालू होत आहे, फनी बॉम्ब क्वेश्चन्स. आणि पहिला क्वेश्चन आहे पवनसाठी. तर मित्रांनो, क्वेश्चन असा आहे, पवनला एका आयटम सॉन्ग मध्ये काम करायला मिळालं तर त्या सॉन्ग कुठला असेल?
ए पवन बता.
वा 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 वा. आयटम सॉन्ग मध्ये मी काम मध्ये केलेलंच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यावर पिंकी ये पैसे वालो की पिंकी ये पैसे वालो की गाण्यावर मी निर्मल सोबत घागरा घातलेला आणि त्याचा अनुभव असा आहे, वा एकदम मस्त.
एक एकदम.
चला तर मित्रांनो, दुसरा क्वेश्चन आहे प्रतीक गुर्डेसाठी. तर प्रतीकला भूत बनाय मिळालं तर तो कुणाच्या पलंगाखाली लपेल?
तर सर्वप्रथम मला भूत बनायची गरज तर नाही दिसत, कारण मी पहिले छोटा आहे, मी पहिलेच पलंगाखाली राहतो. भूत बनायची एकदा संधी मिळाली तर मी अभंग पसंत करत याच्या बेड खाली जाणार.
चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, पुढचा क्वेश्चन आहे बुमराचा भाऊ बुमराकडे. तर त्यांची आवडती I P L team कुठली आणि त्या टीमने आतापर्यंत किती टायटल जिंकलेले आहेत?
हर्षदेव.
आमची आवडती टीम आहे आरसीबी.
हंसके चेहरा दा मतलब नहीं कि मैं खुश हूँ ऐसा.
आणि आम्ही टायटलच्या नावावर अठरा टायटल जिंकले आहे. आम्ही दरवेळेस प्रत्येक सीझनला एक एक दिल जिंकलेला आहे. अठरा सीझनचे अठरा दिल झाले.
दिल जिथेच काही नाही हो.
हार्ट हार्ट ट्रान्सप्लांट हार्ट ट्रान्सप्लांटसाठी तयारी करतायत ते.
अठरा लोक वाचले, अठरा लोक.
आठ
टाळ्या टाळ्या.
विचार आपल्या डिपार्टमेंटमध्ये खूप.
तर मित्रांनो, पुढचा क्वेश्चन आहे प्रतीक पराडसाठी. जर त्यांच्या घरी दुधाची फॅक्टरी ओपन झाली तर ते त्या फॅक्टरीचं नाव काय ठेवतील?
प्युअर मिल्क फॅक्टरी, कारण मेसचं पाणी मिक्स केलेलं दूध पिऊन पिऊन कंटाळा आलेला आहे.
तर पुढचा क्वेश्चन आहे आपल्या चॉकलेट बॉयसाठी, पृथ्वीसाठी. तर क्वेश्चन असा आहे, एखाद्या मुलीनं त्याला खूप सारे मेसेज केले ते, पण त्यानं एकाला एकही रिप्लाय दिला नाही आणि मेसेज इग्नोर केला त्या, असं कधी त्याच्यावर झालंय का?
या या
ओ
झालंय झालंय झालंय, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
काय चाललंय आता? Guys, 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 we have wild card entry.
Guys, message वाचले.
Let them come.
वा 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 वा.
आज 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 शोकसभेचं कारण आम्हाला माहित आहे, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करतो इथून.
बघूया, हरला का जिंकला? हरला का जिंकला?
हार्दिक पांड्या मस्त खेळा भाऊ. चौदा बॉल किती? पंधरा बॉल बेचाळीस.
तर मित्रांनो, आजचा vlog संपलेला आहे आणि जर तुम्हाला vlog आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you.
एवढा.